निसर्ग जीवन छटा भाग दोन. खरं तर एखाद्या गावाकडील नदी पाण्याने तुडुंब वाहू लागले तर त्या गावची समृद्धी वाढते. आता परिस्थिती अशी आहे, नदीच्या पाण्याची पातळी खालावली आहे आणि त्यातील गाळ चक्क दिसू लागला आहे. हे पाहता नदी व्याकुळ होऊन आर्जव करते आहे आपल्या नील सखा आकाशाला, आता तरी सुखसरीने बरस, जेणेकरून माझा मुक्त संचार होऊ देत, माझा एकांत प्रवाह संपू देत. अर्थात जेव्हा नदी पाण्याने भरले भरते तेव्हा आभाळाचे नील सखा आकाशाचे प्रतिबिंब त्या नदीत दिसते, ती सुखावते. नील सखा आकाश आणि नदी अर्थात सरिता यातील अंतर खूप असले तरी त्या क्षणी ते अंतर संपलेले असते, एकरूप झालेले असते आणि सर्वजण तो नजारा पाहण्यासाठी नदीकाठी येतात. सख्या दर्शन तुझे व्हावे, एकांत प्रवास थांबवावा. सख्या दर्शन तुझे व्हावे, एकांत प्रवास थांबवावा. नील प्रतिमा माझ्यात दिसावी, असा सृष्टी नजारा मज भेट द्यावा. नील प्रतिमा माझ्यात दिसावी, असा सृष्टी नजारा मज भेट द्यावा. सख्या दर्शन तुझे व्हावे, एकांत प्रवास थांबवावा. नील प्रतिमा माझ्यात दिसावी, असा सृष्टी नजारा मज भेट द्यावा, मज भेट द्यावा, मज भेट द्यावा.